श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. काल आपण श्री गुरुचरित्र पारायण याच्यामधील अध्याय पहिला त्याचं स्पष्टीकरण पाहिलेलं होतं. तर आज आपण अध्याय दुसरा संदीपकाची गुरुभक्ती कशी आहे ते आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. हरिनाम घेणारे एक शिष्य श्री गुरुचरणाचे ध्यान करत मार्गाने कुठेतरी जात होते. दमल्यामुळे ते एका झाडाखाली विसावले. त्या निद्रेत भस्म, व्याघ्रचर्म आणि पितांबर धारण केलेले एक योगी त्यांच्या स्वप्नात आले. त्यांनी नामधारकांच्या भाळी स्वहस्ते भस्म लावले व त्यांना अभयदान दिले. त्यामुळे त्यांना एकदम जाग आली. त्यांनी उठून भोवताली पाहिले, पण कोणीच दिसले नाही. ते आश्चर्य करत पुन्हा मार्गस्थ झाले. काही अंतरावर त्यांना स्वप्नातील योग्याचे प्रत्यक्ष दर्शन झाले. तेव्हा ते आनंदाने पुढे धावले आणि त्यांना वंदन करून, हे योगेश्वर, हे भक्तावर कृपा करणाऱ्या स्वामीराया, तुम्ही कोण आहात? कुठून आलात? तुम्ही कोठे राहता? योगी म्हणाले, माझे नाव सिद्ध. गाणगापूरचे नरसिंह सरस्वती हे माझे गुरु. मी नेहमी तीर्थयात्रा करत असतो. नामधारक म्हणाले, मीही श्रीगुरूचे नित्य ध्यान करतो. मग माझ्या नशिबी हा कष्टप्रद अवस्था का? ते म्हणाले, नामधारक, तुम्ही त्याची एकनिष्ठेने भक्ती करा, मग त्यांच्या कृपेची तुम्हाला साक्षात अनुभूती येईल. पूर्वी ब्रह्माजींनी कलियुगाला श्रीगुरूचा महिमा सविस्तर सांगितला होता, तोच मी तुम्हाला सांगतो. एका सृष्टीच्या आरंभी भगवान विष्णूंनी आपल्या नाभी कमळातून ब्रह्मदेवांना उत्पन्न केले. त्यांना चार वेद दिले व त्यांना अनुसरून जगाची निर्मिती करायला सांगितली. त्याप्रमाणे त्यांनी विश्व निर्माण केले. चार प्रकारची जीवकोठी उत्पन्न केली. मग त्यांनी काळाचे चार विभाग करून चार युगे निर्माण केली. त्यांना क्रमाने पृथ्वीवर पाठवले. कृतयुगाच्या प्रभावाने लोक सत्व्रत व सन्मार्गी झाले. त्रेतायुगाच्या प्रभावाने लोक यज्ञाद्वारे स्वतःचे कल्याण करून घेऊ लागले.
द्वापारयुगाने आपल्या स्वभावा धर्माप्रमाणे पाप व पुण्य समसमान केले. त्यानंतर ब्रह्माजींनी कलियुगाला बोलावून घेतले. ते वृद्ध आणि वैराग्यशून्य होते. ते कलह आणि द्वेष यांना बरोबर घेऊनच आले होते. त्याने उजव्या हाताने स्वतःची जीभ व डाव्या हाताने शिश्न धरले होते. ब्रह्माजी पुढे अधोमुख उभे राहून ते म्हणाले, हे विधी, मी दुर्जनांचा मित्र व सज्जनाचा वैरी आहे. हे वाणी रसना व कामवासना ताब्यात ठेवतात, त्यांना मी काहीच करू शकत नाही. मग गुरुभक्त, शिवभक्त, हरिभक्त, सदाचारी, धर्माचरणी यांच्यापुढे माझा काय निभाव लागणार? तेव्हा ते म्हणाले, काळजी करू नकोस, तू काळाला बरोबर घेऊन जा. तू भूलोकी जाताच लोकांची धर्मप्रवृत्ती निस्तेज होईल, सज्जनही पापप्रवृत्त होतील. त्यांना तू पीडा दे. जे लोक तुला वश होणार नाहीत ते पुण्यवान सज्जन फारच थोडे असतील. निर्मळ मनाचे, निष्कपटी, निर्लोभी, तसेच माता पिता, देव, ब्राह्मण, गुरु, गायी व तुळशी यांची सेवा करणाऱ्या साधूजनांना तू कधीही कधीही त्रास देऊ नकोस. ही माझी आज्ञा आहे. त्यावेळी कलियुगाने ब्रह्माजींना गुरुचे स्वरूप व महात्म्य विचारले असता ते म्हणाले, गुरु हा शब्द चारही मुक्तीची प्राप्ती करून देणारा महामंत्र आहे. गुरु हेच ब्रह्म, विष्णू, महेश आहेत. देव कोपले तर गुरु रक्षण करतील, पण गुरु कोपले तर कुणीच रक्षण करू शकत नाही. गुरुभक्तीने जगाच्या रहस्याचे आकलन होते. भक्ती वैराग्य सप्तवृत्ती वृद्धिगंत होते. गुरुमुखातून ऐकले म्हणजे शस्त्रास्त्राचे व्यवस्थित आकलन होते. गुरूंच्या सेवेने कायिक, वाचिक, मानसिक शुद्धी आणि सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. मी तुला त्याविषयीची एक कथाच सांगतो, ऐक. पूर्वी गोदावरीच्या तीरी अंगिरस ऋषीच्या आश्रमात पैल ऋषीचे शिष्य असलेले वेदधर्म नावाचे मुनी राहत असत. ते आपल्या शिष्याकडून वेदशास्त्राचा अभ्यास करून घेत असत. एकदा सर्व शिष्यांना उद्देशून ते म्हणाले, माझे पूर्वजन्मीचे शेष पापभोग याच देही भोगायचे आहेत. त्यासाठी मी काशीला जाणार आहे. तिथे मला कुष्ठरोग होईल. मी आंधळा व पांगळा होईल. मला एकवीस वर्ष सांभाळावे लागेल. हे एक खडतर सेवाव्रतच असेल. त्यावेळी तुमच्यापैकी कोण माझी सेवा करेल ते सांगा. ते ऐकून संदीपक नावाच्या शिष्याने, गुरुदेव, मी तुमची सेवा करीन आणि तुम्ही अनुमती दिलीत तर तुमचे सर्व पापभोगही भोगीन असे सांगितले. ते ऐकून त्यांना परम संतोष वाटला. काही दिवसांनी वेदधर्म संदीपकांना घेऊन काशीला आले. तिथे त्यांना कुष्ठरोग झाला. त्या दुःखाने त्यांचा पूर्व स्वभाव बदलून ते हट्टी, चिडखोर, उर्मट, क्रूर व शिवराळ झाले.
त्या समयी अनंत हाल अपेष्टा सोसूनही संदीपक गुरुसेवेत तत्पर राहिले. ही त्याची एकनिष्ठ सेवाभक्ती पाहून विश्वनाथांनी त्यांना दर्शन दिले आणि वरदान मागण्यास सांगितले, पण त्यांनी काहीच मागितले नाही. मग विष्णूंनी दर्शन घेऊ देऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्यांनी माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होवो असा आशीर्वाद मागितला. तेव्हा प्रसन्न झालेल्या श्रीहरींनी त्यांच्या गुरुभक्तीची प्रशंसा केली. ही गोष्ट वेदधर्मांना कळताच त्यांनी संदीपकांना वरदान दिले. शिष्योत्तम, तुम्ही काशीक्षेत्री चिरकाल वास कराल. तुमच्या स्मरणाने लोकांचे दुःख दैन्य जाऊन त्यांचे कल्याण होईल. वेदधर्मांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठीच कुरूप धारण केले होते. त्यानंतर ते दिव्यदेही झाले आणि लोकांच्या कल्याणासाठी संदीपकासह काशीतच राहिले. सिद्ध म्हणाले, नामधारक गुरूंचे महात्म्य लक्षात घेऊन त्यांची दृढभावाने सेवाभक्ती करावी. गुरुभक्तावर शिवप्रभू नेहमीच प्रसन्न असतात. श्री स्वामी समर्थ. कसा वाटला आजचा भाग हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा आजचा भाग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.